एक वर्षापासून काय खस्ता खाल्ल्यात तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, काय बोलणे खाल्ले हे सगळ्या ज जनतेला.
अजूनही तुम्हाला टॉर्चर होतं का हो? अजूनही फोन वगैरे येतात का तुम्हाला?
अजूनही अजूनही भार भारी भारी कमी टाकते. तुम्हाला सांगतो जसं काय त्याच्या घरी मुक्कामाला गेले वाणीच काही मै लोक, त्याला इलाज नाही.
फोन वगैरे करतात का तुम्हाला काही अ, धमक्या शिव्या?
नाही फोन बी वगैरे बिचारे करीत नाही, पण जे काही समजा काही सुरुवातीला फ भरपूर त्रास झाला.
सुरुवातीला कसा त्रास झाला तुम्हाला?
काही तिच्याच्या घरी मोह जाणं नाही झालं, त्याने फार त्रास दिला, कारण त्याला वाटलं हे पाहुणे जेवायलाच नाही आले. हा असं होतं ना ते.
म्हणजे तुमची तिखट प्रतिक्रिया असं समजावं आम्ही.
हा हा ते आहे. जसं समजा आता पाटील म्हणले बुवा तिकडं बोलणं तसं आहे, तसं आमचं नगरकडं बोलणं म्हणायचं आता हे.
काय
अहो प्रस्थापित लोकांनीच केलं ना. हे आमदार खासदार एकनाथ शिंदे आमका तो कोणता काहीतरी म्हणजे जे काय असते ना ते आमदार खासदार आणि बजरंग सोनवणे कोणता तो पुन्हा त्या घनसावंगीचा एक आमदार नवीन आता आल्याला, पुन्हा ते हे पैठ औरंगाबादचा खासदार, पैठणचा आमदार, हे यांनीच केलं ना, प्रस्थापित लोकांनीच केलं ना. ओबीसी सारखे तुम्हाला सांगतो, ओबीसी समाजाला पण माझा शेवटला आव्हान आहे, कारण जर खरे खानदानी ओबीसी असताना, खानदानी एस सी एस टीवाले आपण असतो तर यायला नक्कीच ह्या येणाऱ्या काळामध्ये यांचं यांना हात दाखवणं गरजेचं. एवढंच माझा ओबीसी आणि एस सी एस टीला सवाल आहे. कारण इथून मोरं मुस्लिम मागासवर्गीय निवडून दिलेलं परवडतं, पण ह्या लोकांना सापाला दूध पाजण्यात चूक आहे, कारण निवडून आपणच देतो. हां, हे साप आहेत, हे कवा चावते आणि पत्ता नाही. त्याच्यापेक्षा हे बिचारे गोरगरीब यायचं जर सत्ता आली तर निदान आपल्याला धरून चलते.
आता काही जण म्हणतात जे जी आर काढलाय त्याचा फायदा झालाय, तर काही जण म्हणतात सरकारने फसवलं.
अहो तसं नसतंच हे, अक्षरी आहे ते. ऐका, मी मला कळत नसेल, मी अंगठे बाजार असेल, पण शेवट लिखाण आहे आणि राज्यपालची सही आहे त्याच्यावर. काय त्यातलं जरी एक अर्धा ढासाळा शब्द समजा विषय ख कटला, पाच मागण्या आहेत, पाचपैकी तीन मागण्या गेल्या तर दोन मान्यता होत्या ना. म्हणजे ते काही एवढे येडे धावून आहेत का हजारो ते हजारो लोक त्यांनी पार एका चढ एक बुद्धिवान लोक घेऊन गेला आणि यांच्याकडून लिहून घेतलं, म्हणजे तो काही येडा आहे का? आणि शासनानं आम्हीच लय शहाणे येतोय, बाकीचे पाहणारे ना ऐकणारे, हे शक्य नाही आहे. हे शासनाला यांनी फसिलं, शासन म्हणजे शासनाने याला फसिलेलं नाही, शासनाला यांनी फसिलं.
म्हटलं.
तेरे माको क्या करूंगा देवेंद्र फडणवीस. आहो, आणि देवेंद्र फडणवीस गनिमी कावा गनिमी कावा, ह्यो गनिमी कावा जे केला फडणवीसनं, तर ह्यो ओबीसी आणि एस सी एस टी संघ केलेला आहे. हा, आज ओबीसी धोक्यात आहे, उद्या एस सी एस टी धोक्यात येणार आहे वर्ष दोन बारा महिने.
सरकारचं असं.